भारतामध्ये अनेक ठिकाणी सार्वजनिक शौचालयांच्या मोठ्या प्रमाणावर समस्या असतात. या समस्यांचे स्वरूप अतिशय गंभीर आहे आणि याकडे प्रशासनाचे अथवा इतरांचे कोणाचेही लक्ष नसते. मात्र या समस्येवरती पर्याय शोधण्यासाठी पुण्यातील एका तरुणाने toilet seva app हे तयार केले आहे. या ॲपद्वारे आपल्याला सार्वजनिक ठिकाणी स्वच्छ टॉयलेट शोधण्यासाठी मदत होईल. हे ॲप नक्की कसे काम करते आणि ह्याची कहाणी काय आहे ह्या व्हिडिओद्वारे आपण आज जाणून घेऊया.
सिलेक्ट करतो इथलं कोणतंही.
आपल्यासोबत आहेत अमोल भिंगे.
सार्वजनिक शौचालय म्हटले की सगळेजण आपले नाक धरतात, कारण की अनेकदा ही सार्वजनिक शौचालय अतिशय घाणेरडे असतात. मात्र त्यावरती उपाय म्हणून पुण्यातील एका तरुणाने सेवा ॲप तयार केला आहे. या ॲपद्वारे तुम्ही सार्वजनिक ठिकाणी शौचालय तर शोधू शकताच, मात्र त्यांना रेटिंग देऊन त्यांच्यावरती तुम्ही कारवाई देखील करण्याची मागणी करू शकता. आपल्यासोबत आहेत अमोल हिंगे, ते सांगतील की हे ॲप कसं आहे. सर, काय सांगाल, हे ॲपची कन्सेप्ट कशी सुचली?
नमस्कार, thank you Neelam आणि टीम. माझं नाव अमोल भिंगे, मी मूळचा पुण्याचा आहे, पण आता मी अमेरिकेत राहतो आहे गेले बावीस वर्ष. आणि भारतामध्ये कुठे आलं नीलम, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, घराबाहेर पडलं, घराच्या म्हणजे शहराच्या अंतर्गत तुम्ही प्रवास करा किंवा बाहेर जा कुठे, आपल्याला चांगली क्लीन वॉशरूम सापडत नाही. आणि स्पेशली बायकांची, लहान मुलांची, सिनियर सिटीजनची फार कुचंबणा होते. आणि हे सगळं आपल्याला अनेक वर्ष माहिती आहे, पण माझ्या बाबतीमध्ये जो ट्रिगर इव्हेंट झाला तो चार पाच वर्षापूर्वी मी जेव्हा लक्ष्मी रोडला दिवाळीला शॉपिंगला ज्वेलरीला गेलो माझ्या फॅमिलीबरोबर आणि तीन चार तास शॉपिंग केला, त्या सगळ्या सराफाच्या दुकानांमध्ये आजकाल ए सी असतो, तिथे एक चहा कॉफी देतात, मग कोणत्याही नॉर्मल माणसाला दोन तासांनी वॉशरूमला जायची वेळ येतेच.
बरोबर.
तर त्याप्रमाणे मी त्या वॉशरूमला जायचा प्रयत्न केला आणि मी प्रयत्न केला, मुद्दाम शब्द वापरतोय कारण मी आतमध्ये जाऊ शकलो नाही, कारण ते इतकं घाणेरडं होतं, घाणेरडं नव्हतं, सेफ होतं, स्लिपरी होतं. आणि असं नाही की माझ्या फार फाईव्ह स्टार अपेक्षा होत्या, परंतु निदान तुम्हाला त्याच्या आतमध्ये तरी जाता यायला पाहिजे वॉशरूममध्ये. आणि मग त्याच्यानंतर मी जाऊ न शकला. मी जेव्हा मॅनेजरला सांगितलं तेव्हा मॅनेजर म्हटलं हां अर्ध्या तासांनी बघूया, पण अर्ध्या तासांनीही काहीच घडलं नाही. आणि मग मी जाता आता मी त्यांना म्हटलं की तुम्ही काय याच्यावर केला नाही, काम केलं नाही, मी काय परत येत नाही आहे दुकानामध्ये तुमच्याकडे, कारण तुम्ही इग्नोरन्स दाखवला, काहीच केलं नाही. आणि आता मी अशा ठिकाणी जाईल की तिथे चांगली वॉशरूम आहे, कारण ते गरजेचं आहे ज्वेलरीच्या दुकानात उदाहरणार्थ. आणि मी माझ्या परीने एक पर्याय शोधला, पण नाव आपण आता इथे डिस्कस करायची गरज नाही, परंतु जो पर्याय मी शोधला तसे अनेक पर्याय आपण कुठल्या तरी प्लॅटफॉर्मवर देऊ शकतो का आणि लोकांना हे कसंच कळणार हे सगळं, त्यासाठी मग एक ॲप बनवावं, प्लॅटफॉर्म बनवावं असं माझ्या डोक्यात आलं. त्याच्यातनं हे जे ॲप आहे टॉयलेट सेवा, त्याचा जन्म तिथे झाला. आणि मग ज्वेलरीज का, मग माझ्या डोक्यात आलं हा इतका वाईट स्पेक्ट्रम आहे ह्याच्यामध्ये की त्याच्यामध्ये पेट्रोल पंप असतील की ज्या जी गव्हर्नमेंटच्या सहकार्याने झालेले तयार आहेत, मॉल्स असतील, थिएटर्स असतील किंवा कॅफे रेस्टॉरंट्स असतील, रेस्टॉ हॉटेल्स असतील, शैक्षणिक संस्था असतील, किंवा वर्कप्लेसेस असतील, अनेक ठिकाणी ट्रान्सपोर्टेशन असेल म्हणजे बसस्थानकं असतील उदाहरणार्थ, अनेक ठिकाणी इव्हन मंदिरं असतील, आपण मंदिरांमध्ये पण जातो, इथे सगळीकडे ही समस्या आपल्याला जाणवते. हे सगळे स्वच्छतागृह एका क्लिकवर आपण या ॲपमध्ये उपलब्ध द्यायची करून या दृष्टीने आपण हे ॲप बनवलं आहे आणि हा त्याच्यामागचा मेन मोटिवेशन आहे.
तर हे जे आपलं ॲप आहे ते युनिक का आहे, इतर ॲपपेक्षा वेगळं का आहे?
फीचर तो विचारले म्हणून नीलम सांगतो की टॉयलेटच्या बाबतीमध्ये ओव्हरऑल रेटिंग हे फारसं कामात येत नाही, कारण बऱ्याचदा होतं की सहा महिन्यापूर्वी टॉयलेट चांगलं होतं पण आता नाही आहे. मग त्यासाठी या ॲपमध्ये last two weeks rating, last three months, last six month, last year rating आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला साधारण कळेल की आत्ता कशी आहे टॉयलेटची सिच्युएशन. दुसरं गोष्ट आमच्याकडे युनिक अशी आहे की प्रत्येक टॉयलेटला क्यू आर कोड आहे. हा फार महत्त्वाचा टॉपिक आहे उदाहरण, त्यामुळे तुम्ही प्लीज तिथे जाऊन लोकेटेड इन हे जर ऑप्शन पाहिलं फिल्टरमध्ये तर तुम्हाला वीस पंचवीस ऑप्शन दिसतील. त्या प्रत्येक कॅटेगरीतले टॉयलेट आपल्याला हवेत, लोकांनी ॲड करायचे आणि ओनर्स पण हवेत. Thank you.
तर आपण असे पाहिले की टॉयलेट सेवा या ॲपचा वापर करून आपण सार्वजनिक ठिकाणी आपल्याला हवी तशी स्वच्छ अशी टॉयलेट सेवा उपलब्ध करून घेऊ शकतो.